हॅलो, त्याच्यानंतर केळशी वर्सेस अमर भारत टाळसुरे दोन्ही संघाने फलकी डबा घ्यायचा आहे. आपल्या तिसरा पुकार संघर्ष केळशी वर्सेस अमर भारत टाळसुरे.
सन्मानाचं स्वरूप असेल शाल, श्रीफळ आणि पुष्प. मी संदेशजी मोरे यांना विनंती करतो की आपण पाटील साहेबांचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्मानाचं स्वरूप असेल शाल, श्रीफळ आणि पुष्प. की आपण देखील या ओळख परेडसाठी स्वच्छ व्हायचं आहे. मिलनजी सुर्वे, आपण देखील ओळख परेडसाठी स्वच्छ व्हायचं आहे. ओळख परेड होते. दादा थोडीशी म्युझिक दिली चालू शकेल, थोडासा साऊंडचा आवाज असेल आपला नक्कीच साथ मिळाली चालणार आहे. प्रथम ओळख होते ती अमर भारत टाळसुरे संघाची. अमर भारत टाळसुरे संघातून एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जात आहे तो सिद्धार्थ कामेरकर आपल्याला उभा राहिलेला दिसतोय. चिन्मय अगिने आहे, गौरी सणस आहे, प्रथमेश लाले आहे, त्याचप्रमाणे रोहित चोगले आहे. पंचांची देखील ओळख होतीये. मी या सामन्याची नाणेफेक करण्यास त्याचप्रमाणे पंच पॅनलची ओळख होते. अक्षयजी सुर्वे असतील, समीरजी शेवडे असतील, तुषारजी पाटील असतील, दीपकजी बोरकर असतील, संदेशजी झगडे असतील. ओळख होते श्री सीमामाता सालदुरे संघाची. श्री संकुलकर असेल, त्याच्यानंतर आहीन असेल, आरेकर बंधू असतील, ओंकार आरेकर असेल, प्रथमेश आरेकर असेल, आर्यन कर्देकर आपल्याला उपस्थित असलेला दिसतोय, रुतेश कर्देकर आहे. सामन्याच्या नाणेफेकीचा कौल होईल तो गणेश कौल उडवण्यासाठी पुढे यायचंय. बघूया नाणेफेकीचा कौल कोणत्या संघाच्या बाजूने जातोय. क्रीडा रसिकांना विनंती आहे की आपण वरचा भार कमी करायचा आहे. बघा शेवटचा आणि अंतिम सामना आजच्या दिवसातील आपल्याला अनुभवायला मिळतोय अमर भारत टाळसुरे आणि श्री सीमामाता सालदुरे अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये. गणेशजी सुर्वे यांच्या हस्ते सामन्याची नाणेफेक होतीये. बघूया नाणेफेकीचा कौल कोणत्या संघाच्या बाजूने जाणार, कोणता संघ पहिला क्रीडा क्षेत्ररक्षणाचा भार पटकावणार आणि कोणता संघ पहिला चढाईचा मान पटकावणार. बोला प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी हर हर दत्तगुरु महाराज की गणपती बाप्पा.
जय शिवाजी, महादेव, जय, मोरया.
चिराग. पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते आणि आर्यन कर्देकर यावेळेला चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान चालू असलेला आजच्या दिवसातील शेवटचा आणि अंतिम त्याचप्रमाणे हा चुरशीचा सामना अनुभवायला मिळतोय तो श्री सीमामाता सालदुरे विरुद्ध अमर भारत टाळसुरे अशा दोन तुल्यबळ अत्यंत चुरशीचा सामना. श्री संकुलकर चेंडू ठोकला जातोय आणि दावा केला जातोय तो रोहित चोगलेला स्पर्श केल्याचा. अर्थातच रोहित चोगलेला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो अफाक ऐनरकर. चालू सामन्याचं गुणफलक पाहायला मिळतोय तो अमर भारत टाळसुरे दोन गुणांवरती आणि एका गुणावरती श्री सीमामाता सालदुरेचा संघ. अफाक ऐनरकर पुन्हा एकदा दापोलीचा बाहुबली. यावेळेला मात्र बघूया किती गुणांची कमाई करतोय. पंच तुषारजी पाटील आणि पंच दादू सुर्वे आकाशाच्या दिशेने दोन बोटं उंचावतायत तर दोन गुणांची भर पडतीये ती अमर भारत टाळसुरे संघाच्या खात्याकडे. नक्कीच चार गुणांवरती जाऊन पोहोचतोय अमर भारत टाळसुरे, एका गुणावरती श्री सीमामाता सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण क्रीडांगणाकडे जातोय. आपल्या लक्षात येईल की नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला श्री सीमामाता सालदुरे संघाचा चढाईपटू चढाईचा मार मारताना पाहायला मिळतोय. अमर भारत टाळसुरे संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये पुन्हा एकदा वेळेचा परिपूर्णतेने वापर केला जातोय. अफाक ऐनरकर यावेळेला चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. क्रीडा नगरीमध्ये आगमन होत आहे ते सुशांत मोरे, माजी सैनिक म्हणून भूमिका बजावणारे सुशांत मोरे, आपणास विनंती आहे की आपण देखील व्यासपीठावरती आमंत्रित आहात. व्यासपीठावरती आपण विराजमान व्हायचं आहे सुशांत मोरे. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती.
नक्कीच पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होतीये. मंडळी, खरं तर गेल्या तिन्ही दिवस म्हणजे आजचा आजचा दिवस पकडून देखील रोशनजी कर्देकर या सामन्यांचं प्रक्षेपण करताना आपल्याला पाहायला मिळतात ते कोकणातील सुंदर लाडघर गाव या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. नक्कीच या सामन्यांचं पुनःप्रक्षेपण आपल्याला या युट्यूब चॅनलवरती पाहता येणार आहे. खरं तर वेळात वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूल मधून त्यांनी इथे आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. आपला मोबाईलची चार्जिंग नेहमीच ते फुल ठेवत असतात आणि त्याचमुळे ते इथे या सामन्याचं शूटिंग करू शकतायत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत तर रोशन कर्देकर आणि मिलिंदजी सुर्वे यांच्यासाठी. आपला बहुमूल्य वेळ देऊन ते या सामन्यांचं प्रक्षेपण आपल्याला पुन्हा एकदा युट्यूब चॅनलवरती दाखवणार आहेत. आणि यावेळेला मात्र चिन्मय अगिने मैदानावरती घोंगावणारं वादळ चिन्मय अगिने नावाचं आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय श्री संकुळकर आणि टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये एका यशस्वी गुणाची भर पडतीये. बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय, ज्याने मागच्या सामन्यामध्ये आपला बहारदार खेळाचं प्रदर्शन केलं खेमराज हरणैया संघाच्या विरोधात, तो श्री संकुळकर बॅकलाईनच्या बाहेर. पुन्हा एकदा चिन्मय अगिने चढाईसाठी सज्ज होताना पाहायला मिळतो. समोर तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आणि एकूण तीन गुणांची कमाई करून चिन्मय आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो सीमामाता सालदुरे संघाचा चढाईपटू. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळवण्याचा देखील त्याचा प्रयत्न आहे. बघूया बोनस सक्सेस होतोय का. समोर सात खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण. बजरची टिकटिक चालू होते यावेळेला आणि मात्र चौडा पकड आपल्याला रोहितच्या माध्यमातून बघायला मिळतेय. अफाक ऐनरकर पुन्हा एकदा त्रुटी समयानंतर चढाईसाठी सज्ज होतोय. सातशे सत्याहत्तर नंबर जर्सी परिधान केलेला आणि मागच्या सामन्यातील चांदीच्या चैनीचा मानकरी ठरलेला अफाक ऐनरकर पुन्हा एकदा बघूया किती गुणांची कमाई करतोय. दोन गुणांची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. अफाकला जर थांबवायचं असेल तर एक वेगळी स्ट्रॅटर्जी आजमावी लागेल ती सालदुरे संघाला. नक्कीच सालदुरे संघाचा जर आपण विचार करतो, आज रोहानुकी आपल्याला खेळताना पाहायला मिळत नाहीये, त्याच्यामुळे फार मोठी वेगळी स्ट्रॅटर्जी आजमावण्याची गरज भासते सालदुरे संघाला. जर तुम्हाला अफाक ऐनरकरला बाहेर ठेवावं लागेल, त्याचप्रमाणे रोहित चौगुलेला देखील बाहेर थांबवावं लागेल, तरच पुन्हा एकदा या सामन्यामध्ये चुरस रंगू शकते. श्री संकुळकर यशस्वी चढाई, एका गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा अफाक ऐनरकर. यावेळेला जर अफाक ऐनरकरला थांबवण्यात यशस्वी झाला जर श्री सीमामाता सालदुरेचा संघ तर पुन्हा एकदा या सामन्यामध्ये नक्कीच चुरस रंगू शकते. चालू सामन्याचं गुणफलक आपण पाहतोय बावीस विरुद्ध चार, बावीस गुणांवरती अमर भारत टाळसुरे आणि मात्र चार गुणांवरती श्री सीमामाता सालदुरे. आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा आफाकची मोठी कामगिरी. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी एक खुश खबर आणि सूचना. संघर्ष क्रीडा मंडळ असून आयोजित राज्यस्तरीय पुरुष गट कबड्डी स्पर्धा एकवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होईल. याची क्रीडा रसिकांनी नोंद घ्यायची आहे आणि हजारोंच्या क्रीडा रसिकांमध्ये आपण तिथे उपस्थित राहायचं आहे. संघर्ष क्रीडा मंडळ असून यांच्या आयोजनाने नटणार आहे एकवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय खुल्या गटाची स्पर्धा पुरुष गट. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. सातशे सत्याहत्तर नंबर जर्सी परिधान केलेला अफा कैनरकर पुन्हा एकदा तीन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली खेळी चालवतोय. सुपर टॅकल यावेळेला ऑन आहे आणि मात्र अफाकला बाहेर ढकलण्यात यश येत आहे. क्रीडा रसिकांपासून जोरदार टाळ्यांचा आवाज येतोय. आर्यन कर्देकर सुपर टॅकल प्रमाणे दोन गुणांची भर पडेल ती सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय आर्यन कर्देकर. आर्यनला यावेळेला भरीव अशी कामगिरी करण्याची गरज भासतीये. समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. आर्यन रिकाम्या हाताने मागे फिरतोय. त्रुटी समय मागून घेतला गेलाय तो अमर अजून तरी खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते आणि चढाईचा भार व्हायला जातोय तो चिन्मय अगिने, ज्याने सुपर रेड केली या सामन्यामध्ये, तो चिन्मय अगिने पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना पाहायला मिळतोय. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, अर्थातच सुपर टॅकल ऑन नाहीये, पण कोणतीही जोखीम पत्करली जात नाहीये ते चिन्मयच्या माध्यमातून. त्याला माहित आहे की अफा कैनरकर बॅकलाईनच्या बाहेर आहे. बघूया प्रत्युत्तरासाठी कोण सज्ज होत आहे. अर्थातच श्री संकुलकर. बजार वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारत होते. Do or die raid, third raid आपल्याला पाहायला मिळते ती श्री संकुलकरच्या माध्यमातून. श्री सीमादेवी सालदुरे संघाचं प्रतिनिधित्व करणारा श्री संकुलकर यावेळेला तिसऱ्या चढाईत काय कामगिरी बजावतो पाहणं महत्वपूर्ण ठरतंय. जर प्रथमेश लाले किंवा रोहित चोपलेला बाद करण्यात यशस्वी ठरला श्री, तर मोठा एकदा गुणांचा फेरबदल पाहायला मिळू शकेल. पण श्री संकुलकर नक्कीच तुला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय. घरचा रस्ता दाखवला जातो या वेळेला तो अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अफा कैदरकर मैदानामध्ये कमबॅक करतोय. कमबॅक केला केला तो चढाईसाठी सज्ज होतोय. समोर तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. आर्यन कर्देकर यावेळेला पकड करण्याचा प्रयत्न करतोय, पकड निसटते. आर्यनला देखील पुन्हा एकदा बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल.
प्रत्युत्तरासाठी सालदुरे संघाचा पाच नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आणि यावेळेला मात्र उत्कृष्ट पकड. चढाईपट्टू बाद होतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज झालाय चिन्मय. आरेकर बंधूंना बाद करण्यात यशस्वी होतोय आणि यावेळेला मात्र ऑल इन होतोय. खरं तर ऑल इन आणि ऑल आउट हे दोन्ही एकाच वेळेला आपल्याला कबड्डीच्या क्रीडांगणावरती पाहायला मिळतं. ज्यावेळेला संघ ऑल आउट होतो त्याच वेळेला तो ऑल इन देखील होतो आणि ऑल इन झालेला सालदुरेचा संघ यावेळेला मात्र काही कोणतीही स्ट्रॅटर्जी न आजमावता खेळण्यासाठी सज्ज झालेला पाहायला मिळतो. बॅकलाईनच्या बाहेर पुन्हा एकदा ऐनला बसावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी सातशे सत्याहत्तर नंबर जर्सी परिधान केलेला अफाक ऐनरकर. खरे तर अफाकला बाहेर बसवण्याची गरज आहे, चिन्मय अगिनेला बाहेर बसवण्याची गरज भासते, रोहित चौगलेला बाहेर बसवण्याची गरज आहे ती श्री सीमामाता सालदुरे संघाला. रोहनच्या अनुपस्थितीमध्ये फार मोठा गुणांचा आपल्याला फेरबदल पाहायला मिळतोय. रोहन उक्याच खेळताना आपल्याला दिसत नाहीये तो श्री सीमामाता सालदुरे संघाच्या माध्यमातून, त्याच्यामुळे फार मोठा फटका बसलेला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आर्यन कर्देकर चढाईचा भार वाहिला जातोय. आर्यनच्या माध्यमातून अमर भारत टाळसुरे संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये एका यशस्वी गुणाची कमाई करतोय आर्यन. आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी चिन्मय अगिने. आर्यन कर्देकर पुन्हा एकदा चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. अकरा नंबर जर्सी परिधान केलेला श्री सीमामाता सालदुरे संघाचा चढाईपट्टू. समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. आर्यन यावेळेला मात्र तुला नक्कीच वेगळ्या गेम प्लॅनची गरज भासतीये. ज्याप्रमाणे आपण रेड साईडचा विचार करतोय, सालदुरे संघाचा असेल अथवा अमर भारत टाळसुरे संघाचा, अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून चढाईसाठी अफाक ऐनरकर असेल किंवा मग चिन्मय अगिने असेल, प्रथमेश लाले आहे, त्याचप्रमाणे रोहित चोगले देखील आहे. चारही ऑलराऊंडर प्लेअर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पण जर आपण सालदुरे संघाचा विचार करतो तर आपल्याला आर्यन कर्देकर आणि आहिन शेवडे जर दोन प्लेयर सोडले तर आपल्याला चढाईसाठी कोण तिसरा प्लेयर दिसत नाहीये. श्री संकुलकर आज तेवढा फॉर्म मध्ये दिसत नाहीये. श्री संकुलकर आणि आर्यन कर्देकर या दोन्ही प्लेयरला एक वेगळी स्ट्रॅटर्जी आजमावी लागेल, पेशन्स ठेवून खेळावं लागेल. नक्कीच ज्याप्रमाणे सामना आपल्याला टफ होताना पाहायला मिळतोय, नऊ गुणांवरती सालदुरे तर चौतीस गुणांवरती अमर भारत टाळसुरेचा संघ. पुन्हा एकदा यशस्वीरित्या जर सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल अमर भारत टाळसुरे संघासमोर श्री सीमामाता सालदुरे संघाला तर नक्कीच वेगळा गेम प्लॅन आखावा लागेल, नियोजन करावं लागेल आणि मोठा हिरा टिपला गेलाय श्री संकुळकर नावाचा. पुन्हा एकदा बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल श्री संकुळकरला. अति घाई संकटात नाही असं म्हटलं जातं. अफाक ऐनरकर ज्यावेळेला मैदानामध्ये असेल त्यावेळेला त्याला अटॅक करणं किंवा त्याच्यावरती त्याला बाहेर ठेवण्यासाठी जो गेम प्लॅन करण्याची गरज भासते ते श्री सीमामाता सालदुरे संघाला. पुन्हा एकदा एका यशस्वी गुणाची कम कमाई केली जाते आणि कमबॅक केलं गेलं आहे ते श्री संकुळकरला. पुन्हा एकदा चढाईसाठी वारंवार चढाई करणारा संघाची धुरा आपल्या हातामध्ये सांभाळणारा अफाक ऐनरकर यावेळेला चढाईसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा त्रुटी समयानंतर सामन्याला सुरुवात होते आणि यावेळेला आर्यन कर्देकर चढाईचा भार भार वाहतोय. नक्कीच प्रत्युत्तरासाठी अफाक ऐनरकर. आणि यावेळेला मात्र पकड केली गेली आहे ती अफाक ऐनरकर नावाच्या वादळाला मैदानाच्या बाहेर बसवलं जात आहे. आता मात्र बघूया लोध होणार का अमर भारत टाळसुरे संघावरती. ऐन शेवडे उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई केली जाते. आपल्या संघाचं नाव मोठं करायचं आहे, आपल्या गावाचं नाव मोठं करायचं आहे याची जाणीव आईंना आहे. शेवटच्या क्षणापर्यंत चाललेला प्रयत्न आणि यावेळेला मात्र आईन रिकाम्या हाताने मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी चिन्मय अगिने. नक्कीच आज रोहनची अनु अनुपस्थिती आपल्याला दिसते ती सालदुरे संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चिन्मय अगिने अत्यंत शांत आणि संयमी खेळीचा पवित्रा आजमावतोय.
रिकाम्या हाताने मागे फिरतोय, प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. तिसऱ्या चढाईची इशारत होते, बजर वाजतोय आणि तिसऱ्या चढाईसाठी सज्ज होतोय आर्यन कर्देकर. मंडळी, आपण सर्व देखील या सामन्यासाठी उपस्थित आहोत आणि मोठा हिरा यावेळेला टिपला गेलाय चिन्मय अगिने नावाचा, जे करण्याची गरज भासत होती. वेळोवेळी मी इथून मला वाटतं अनाऊन्स केलं गेलं होतं माझ्या तोंडातून की अफा कैनरकर आणि चिन्मय अगिने यांना आपण बाहेर ठेवण्यात यश आलं पाहिजे. नक्कीच दोन गुणांची भर पडतीये ती पुन्हा एकदा अमर भारत टाळसुरे संघाकडे आणि बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय ओंकार आरेकर आणि आईन शेवडे. पुन्हा एकदा पाच खेळाडूंसमेत खेळताना आपल्याला पाहायला मिळतो तो अमर भारत टाळसुरे. प्रथमेश लाले बॅकलाईनच्या बाहेर, आर्यनचा यशस्वी रनिंग अँड टच. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होताना पाहायला मिळतोय तो चिन्मय अगिने. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला चिन्मय यावेळेला निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, बोनस गुण ऑन आहे. कॉर्नर सांभाळताना आपल्याला पाहायला मिळतोय तो ओंकार आरेकर आणि आर्यन कर्देकर. चालू सामन्याच्या गुणफलकावरती एकदा नजर मारूया. सदतीस विरुद्ध तेरा, सदतीस गुणांवरती अमर भारत टाळसुरे आणि तेरा गुणांवरती श्री सीमामाता सालदुरेचा संघ. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा चिन्मय अगिने सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अक्सर कहा जाता है कि तकदीर के खेल से ऐसे निराश नहीं होते, जिंदगी में ऐसे कभी उदास नहीं होते. तकदीर के खेल से निराश नहीं होते, जिंदगी में ऐसे कभी उदास नहीं होते. हाथों की लकीरों पे क्यों भरोसा करते हो, हाथों की लकीरों पे क्यों भरोसा करते हो, अरे तकदीर उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. सालदुरे संघ, इथे तुम्हाला हार मानून चालणार नाहीये. कमबॅक करायचा असेल तर तुम्हाला नशिबावरती नाही तर तुमच्या खेळावरती आणि मेहनतीवरती विश्वास ठेवणं फार गरजेचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आतापर्यंत मेहनत घेतलेली आहे, ज्या क्षणासाठी तुम्ही वाट बघत होता तो क्षण आता तुमच्या दरवाजापाशी येऊन ठेपलेला आहे. त्या क्षणासाठी तुम्हाला आता झुंज द्यायची आहे. नक्कीच यावेळेला आर्यन कर्देकर रिकाम्या हाताने मागे फिरतोय. ज्या क्षणासाठी आपण मेहनत करत असतो तो क्षण यावेळेला फार महत्वाचा आणि यावेळेला पुन्हा एकदा दोन यशस्वी गुणांची कमाई केली जाते.
आर्यन पुन्हा एकदा बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय बऱ्याच वेळानंतर तो श्री संकुलकर. श्री संकुलकरला देखील पकड होतीये. श्रीला देखील बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे आणि चिन्मय यकीने तीन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली खेळी सजवली जाते चिन्मयच्या माध्यमातून. आणि सुपर टॅकल ऑन असताना बघूया चिन्मयला यशस्वी पकड होते का. नक्कीच दोन गुणांची भर पडेल श्री सीमामाता सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. चढाईचा वार व्हायला जातोय. सालदुरे संघाच्या नऊ नंबर जर्सी परिधान केलेल्या चढाईपटूच्या माध्यमातून समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. क्रीडा रसिकांना विनंती असेल की आपण बॅरिकेडवरचा भार कमी करायचा आहे. सोलो टॅकल पाहायला मिळाला आपल्याला चिन्मयच्या माध्यमातून. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकड आणि हा पारितोषिक आपल्याला मिळाला आहे ते कुमार गौरव संदीप सुर्वे यांच्याकडून. आणि या पारितोषिकाचा मी गौरवला विनंती करतो की पारितोषिक प्रदान करण्यासाठी आपण देखील क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. गौरव संदीप सुर्वे स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकड पट्टूस चषक आणि या चषकाचा मानकरी ठरलेला आहे प्रथमेश लाले. अमर भारत टाळसुरे संघाचा प्रथमेश लाले स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकड त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. प्रथमेश लाले अमर भारत टाळसुरे संघाचा. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाईपटू चषक कैलासवासी देवदास कृष्णनाथ सुर्वे यांच्या स्मरणार्थ कुमार साहिल रवींद्र सुर्वे यांच्याकडून आणि या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाईपटू ठरलेला आहे तो श्री सीमामाता सालदुरे संघाचा श्री संकुलकर. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. साहिल सुर्वे यांच्या हस्ते श्री संकुलकर याला चषक प्रदान होत आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. या पुढील असेल अंतिम सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू चषक Shlok tours and travels proprietor Kaviraj Kasekar यांच्याकडून होतं ते. आणि मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण अंतिम सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू चषक प्रदान करायचं आहे. आणि कोण असेल बरं अंतिम सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू? अमर भारत टाळसुरे संघाचा अफाक ऐनरकर. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी अफाकला हे चषक प्रदान करायचं आहे. श्लोक टूर्स अँड ट्रॅव्हल्स कविराज कासेकर यांच्याकडून प्राप्त झालं होतं, अफाकला प्रदान होत आहे.
कार्यवाह नितीनजी बांद्रे आणि अध्यक्ष मंगेशजी मोरे यांच्या हस्ते. स्पर्धेतील मालिका विरास मनगटी घड्याळ श्री राजेश वामन मांजरेकर यांच्याकडून होता आणि ते मी राजेशजींना विनंती करतो की आपण मालिका विरास मनगटी घड्याळ प्रदान करण्यासाठी पुढे यायचंय. वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा आज देखील महेशजींनी राजेशजींनी आपल्याला सांभाळलेली पाहायला मिळते. मनगटी घड्याळ हे त्यांच्याकडून कायम प्रदान केलं जातं दरवर्षी आणि यावर्षी स्पर्धेतील मालिका विरास मनगटी घड्याळाचा मान मिळतोय तो पुन्हा एकदा अफवा कायदरकर अमर भारत टाळसुरे. अफाक, आज तुझ्यावरती बक्षिसांचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय. आजचा दिवस मात्र तू खऱ्या अर्थाने सार्थकी लावलायस. नक्कीच पुन्हा एकदा आपण पुढच्या पारितोषिकाकडे वळूया आणि चतुर्थ क्रमांक कायम चषक ज्यांच्या माध्यमातून मिळतं ते हॉटेल एन भार्गव रिसॉर्टचे मालक श्री प्रशांत नार्वेकर लालघर यांच्याकडून आम्हाला प्राप्त झालं आणि या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांक पटकावलेला संघ आहे खेमराज कबड्डी संघ हरणे. या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांक खेमराज हरणे या संघाचा प्रतिनिधी आपण पुढे यायचंय. त्याचप्रमाणे चतुर्थ विजयी संघाचं रोख रक्कम रुपये एक हजार शंभर कुमार साहिल विकास मोरे यांच्याकडून. मी खेमराज हरणे संघाच्या प्रतिनिधी सलीलला विनंती करतो की आपण हे पारितोषिक स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सलील विकास मोरे यांच्या हस्ते पारितोषिक प्रदान होईल. चतुर्थ विजयी संघास रोख रक्कम एक हजार शंभर आणि चतुर्थ क्रमांक कायम चषक हॉटेल हॉटेल एन भार्गवचे मालक श्री प्रशांत नार्वेकर लाडघर यांच्याकडून आणि चतुर्थ क्रमांक पटकावलेला आहे खेमराज हरणे. पुढील पारितोषिक तृतीय विजयी संघास रोख रक्कम रुपये एक हजार पाचशे व चषक रोख रक्कम रुपये प्राप्त होते श्री कुमार सलील विकास मोरे यांच्याकडून आणि तृतीय क्रमांकाचं कायम चषक आपल्याला पाहायला मिळतंय त्या हॉटेल एन भार्गव रिसॉर्टचे मालक श्री प्रशांत नार्वेकर लाडघर यांच्याकडून आणि या स्पर्धेतील तृतीय क्रमांक पटकावलाय गजानन संघर्ष केळशी या संघाने. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गजानन संघर्ष केळशी आपण हे पारितोषिक देण्यासाठी पुढे यायचंय. गजानन सीमामाता सालदुरे, मी सालदुरे संघाला विनंती करतो की आपण चषक आणि कॅश प्राईज घेण्यासाठी पुढे यायचंय. तीन दिवस चाललेला लाडघर येथील गावच्या हा आजचा तिसरा आणि अंतिम सामना आपण अनुभवला आणि या स्पर्धेमध्ये उपविजयी ठरला तो श्री सीमामाता सालदुरेचा संघ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत उपविजयी संघासाठी.
पुढील सत्कार असेल आजच्या या तिसऱ्या आणि अंतिम दिवशी अंतिम विजयी संघास रोख रक्कम रुपये अकरा हजार एकशे अकरा सी रायडर्स वॉटर स्पोर्ट्स चे मालक श्री गणेश दत्ताराम सुर्वे यांच्याकडून प्राप्त झालेले कॅश प्राईज अकरा हजार एकशे अकरा आणि अंतिम विजयी संघास कायम चषक कैलासवासी विजय दत्तात्रय नरवणकर यांच्या स्मरणार्थ कुमार वीरवा अन्वय नरवणकर यांच्याकडून. आणि या सामन्यामध्ये अंतिम सामन्यामध्ये अंतिम विजयी संघ ठरला तो अमर भारत टाळसुरे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण अमर भारत टाळसुरे जो अंतिम विजयी संघ ठरला त्या संघाला पारितोषिक प्रदान करण्यासाठी पुढे यायचे. सर्व मान्यवरांसाठी विनंती. सर्व मान्यवरांच्या हस्ते अमर भारत टाळसुरे संघाला कॅश प्राईज आणि चषक प्रदान केले जात आहे. जोरदार टाळ्या. सलग दुसऱ्यांदा फायनल मारणारा संघ अमर भारत टाळसुरे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मंडळाच्या सर्व सभासदांनी, कार्यकर्त्यांनी क्रीडांगणावरच थांबायचंय. त्याचप्रमाणे.